मुख्यमंत्र्यांनी सर्वांना गुड न्यूज दिलेली आहे. आठवा हप्ता फेब्रुवारीचा पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. सकाळपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात आठवा हप्ता जमा होणार आहे. सदुसष्ट लाख लाडक्या बहिणीला पैसे जमा होतील. त्यानंतर टप्प्याने राहिलेल्या ज्या काय बहिणी असतील सगळ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आठवा हप्ता फेब्रुवारीच्या तुमच्या हप्त्याची पूर्णपणे प्रतीक्षा आता संपलेली. चोवीस ते अठ्ठावीस दरम्यान लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. सदुसष्ट लाख महिलांना पैसे मिळणार आहे. आठवा हप्ता तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहे की एकवीसशे, तर तो एकवीसशे रुपये नाही मिळणार, पंधराशेच रुपये मिळतील. तीन मार्चपासून अधिवेशन सुरू होणार आहे, अर्थसंकल्प मांडणार आहे आणि त्याच्यानंतर मग एप्रिलपासून तुम्हाला एकवीसशे रुपये मिळतील. तत्पूर्वी एक चाळीस बेचाळीस लाख महिला अपात्र होतील आणि मग एकवीसशे रुपये तुमच्या खात्यात मिळतील. चोवीसशे ते अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवसामध्ये सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे जमा होतील. ज्यांना सातवा नाही मिळाला, सहावा नाही मिळाला अशांना सुद्धा पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे महत्त्वाची गुड न्यूज आहे. आत्ताच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितले, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा सांगितले, महिला बालकल्याण खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी तर सांगितलेलं आहे. चोवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारीला पात्र, फक्त बघा शब्द महत्त्वाचा आहे, पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. तुम्ही जर अपात्र झाला असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्याच्यासोबत तुम्ही इतर योजनेचा लाभ घेत असाल तरीही तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार नाहीत. आता एकवीसशे रुपये हप्त्याचा निर्णय तो बजेटमध्ये होणार आहे. तीन मार्चच्या नंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन असेल, तिथं बजेट मांडलं जाणार आहे आणि मग लाडक्या बहिणीला वर्षभराची तरतूद केली जाणार आहे एकवीसशे रुपयाप्रमाणे. तत्पूर्वी तुमचा चोवीसशे रुपये चोवीस तारखेला फेब्रुवारीच्या म्हणजे उद्यापासून पंधराशे रुपयेच मिळणार आहेत, एकवीसशे न मिळता चोवीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस. आता कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आत असेल तरच तुम्हाला पैसे उद्याच्याला येतील, अन्यथा तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत, तुम्हाला अपात्र केलं जाईल. त्यासोबत दोन नंबरचा जर मुद्दा पाहिला असेल तो सुद्धा महत्त्वाचा आहे. कुटुंबातील कोणताही सदस्य जर आयकर भरणारा नसणारा म्हणजे इन्कम टॅक्स भरत नसेल तरच तुमच्या खात्यामध्ये लाडकीला एकवीसशे रुपये नाही तर पंधराशे रुपये आठवा हप्ता जमा होणार आहे. चारचाकी वाहन लाडकीच्या घरात असेल तर पैसे अजिबात येणार नाही. घरात असू द्या, नावावर नसलं पाहिजे. नावावर जर असेल तुमच्या तर तरीही तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्यानंतर चार नंबरचा मुद्दा, संजय गांधी निराधार योजनेसारख्या योजनेचा लाभ घेत असलेल्या ज्या ज्या महिला असतील त्या महिलांना सुद्धा आठवा हप्ता मिळणार नाही. तुम्हाला जर संजय गांधीचा लाभ घेत नसाल तरच उद्याला तुम्हाला पैसे मिळणार आहेत. लाभार्थी महिलेचं वय हे अठरा ते पासष्ट वर्षाच्या दरम्यानच असावं. सहासष्ट वर्षे सदुसष्ट वर्ष झालं असेल तर चालणार नाही, पैसे तुम्हाला येणार नाहीत. ह्या महत्त्वाच्या अटी होत्या. त्यासोबत आठवा फेब्रुवारीचा हप्ता पंधराशे तुम्हाला जमा होईल. सगळ्या लाडक्या बहिणीला आनंदाची खुशीचं वातावरण आहे की पैसे जमा होणार आहे. ठीक आहे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्या महिलांना नक्की शेअर करा. नवीन असाल चॅनल.